हलकर्णी भाग हायस्कूलमध्ये झालं महिला सक्षमीकरण शिबिर. जैन संघटना स्मार्ट गर्ल ट्रेनिंग प्रोग्राम कोल्हापूर आणि हलकर्णी भाग हायस्कूल यांच्या वतीनं करण्यात आलं आयोजन. दोन दिवसीय शिबिराचा बहुसंख्य विद्यार्थिनींनी घेतला लाभ.
मुलींनी स्वतःची बलस्थानं ओळखावी, स्वतःला ओळखावं, स्वतःमध्ये सुधारणा करून कोणत्याही परिस्थितीला सामोरं जाण्यासाठी सक्षम बनायचं आहे, असं प्रतिपादन अपर्णा चौगले यांनी केलं. त्या हलकर्णी इथं भारतीय जैन संघटना स्मार्ट गर्ल ट्रेनिंग प्रोग्राम कोल्हापूर आणि हलकर्णी भाग हायस्कूल हलकर्णी यांच्या संयुक्त विद्यमानं आयोजित करण्यात आलेल्या दोन दिवसीय महिला सक्षमीकरण शिबिरात बोलत होत्या. चौगले पुढं म्हणाल्या, जीवन जगत असताना प्रत्येकानं स्वतःला जाणून घेणं महत्त्वाचं असून त्यातून आत्मजाणीव निर्माण होते. स्वतःमधील सुप्त क्षमतांचा विकास करून आत्मसन्मान वाढवण्यासाठी प्रयत्न करणं गरजेचं आहे. संवाद हे अतिशय महत्त्वाचं माध्यम असून त्यात सुधारणा करून कौशल्य आत्मसात करता येतं. आयुष्यातील महत्त्वाचे निर्णय जबाबदारीनं घेण्याची क्षमता निर्माण होते. यावेळी सरपंच योगिता संगाच, भारतीय जैन संघटना अध्यक्ष किरण संगाच, उपाध्यक्ष भीमाप्पा शिखरी, सचिव संतोष कुर्डे, खजिनदार रामू शिखरी, जिल्हा परिषद माजी सदस्य रेखाताई हत्तरकी, डॉक्टर मृणालिनी भोसकी, संस्थेचे चेअरमन विजूभाई शहा, प्राचार्य आर एस पाटील, पर्यवेक्षक के बी पाटील, अभिनंदन खोत, अशोक कुडचे, बाहुबली पाटील, राजाभाई शहा, सुभाष पाटील, चंदूकाका गुजर आदी उपस्थित होते. दीपाली बंदी यांनी सूत्रसंचालन करून आभार मानले.